हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि काल श्रावणातील पहिला सोमवार, श्रावणातील पहिला दिवस जो होता तो काल होता. आणि आदल्या दिवशी आपण जी केलेली दीपपूजा होती ना, ते सगळं आपल्याला सकाळी काढायचं होतं. कोणतीही पूजा असू दे, त्याची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशीच होते. म्हणजे एक कमेंट पण होती की दीपपूजा जी आहे ती त्याच दिवशी दिवे वगैरे लावून झाल्यावर काढायचं का, तर नाही. प्रत्येक पूजेने रात्र बघणं गरजेचंच आहे. म्हणजे पूर्ण रात्र जी आहे ती बघावीच लागते आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीच ती काढली जाते. आता हे दिवे जे आहेत ते मी काय करते, तर सगळ्या वाती ज्या आहेत, काही जळलेल्या असतात, काही थोड्याशा असतात अखंड वगैरे, त्या सगळ्या वाती काढते. खाली वगैरे आपण जे काय असतं ना, फुलं वगैरे, ताट सजवलेले, ते सगळं स्वच्छ करते. आणि ते जे दिवे आहेत ना, ते गाईला द्या किंवा आता आमच्या इथं जवळपास आहे गाई, कोण तिकडे गेलं तर देणार, नसेल तर मग आणि कोणी असेल बाबा शेळी वगैरे. हे बघा, कुठलाही असू दे जीव आहे, गाईनंच खावं, बाकी कुणी खाऊ नये असं काही नाही आहे. मी तर नाही हे करत मानत त्या गोष्टी. कधी कधी एखाद्या वेळेस प्रसादाला दूध ठेवलेलं असतं आणि अचानक विसरून समजा मी तसंच जाते. आता आज पण इथं तसंच झालेलं आहे. तर ते कधी कधी मी शेरूलासुद्धा घालते दूध. म्हणजे असं नाही की बाबा हे पूजेतलं आहे, ह्या प्राण्याला नको, त्या प्राण्याला नको. जो तो असेल तो जो जीव आहे आणि त्या प्रत्येक जीवाचा हक्क आहे प्रत्येक गोष्टीवर. असं नाही की ह्यालाच घाला त्यालाच घाला. त्यामुळे मग ते बघूया आता जवळपास शेळ्या आहेत तिथं, किंवा मग सागर जर तिकडच्या साईडला गेला तर मग गाईला वगैरे देणार आहे. बघू शकता देवपूजा पूर्ण झालेली आहे. आता जी काय आपण आणलेली नवीन जी पिंड होती, सॉरी पिंडी, कारण खूप साऱ्या त्याच्याबद्दल कमेंट असतात की ताई पिंड म्हणू नको, पिंड याला म्हणलं जातं त्याला म्हणलं जातं, तर हो बरोबर आहे त्यांचं. तर ते जे आहे तर त्याचा अभिषेक जो आहे तो आता करणार आहे. साहित्य काय काय लागते ते थोडंसं काढलं एका साईडला आणि थोडंसं साहित्य घेणार आहे. पण फुलांचं मात्र एक झालं ताईनो की फुलं नाहीत मिळाली. तुमच्या दादाच्या कामाच्या ह्याच्यात ना मला बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध सध्या होत नाही आहेत, कारण तुमचे दादा जिकडं कामाला असतात ना, म्हणजे जातात त्या साईडने येता येता सगळ्या वस्तू मिळत होत्या, तसं इथं या एरियात मिळत नाहीत. पण जसं आईनं काल ना गजरा आणलेला होता, तर असं आता काहीतरी आहे म्हणायचं. आता रोजच्या ह्याच्यासाठी तर काहीच फुलं नाही आहेत घरामध्ये, म्हणजे एक सुद्धा फुल नाही आहे. आज बिन फुलाचं देवघर बघू शकता, बिन फुलाचं. तर आता पूजेला सुरुवात करायच्या आधी धूप कांड्या ड्रायमधल्या असतात बघा, त्या कट करून घेतल्या. त्याच्यामध्ये एक कापराची वडी टाकली, थोडंसं पेटवून दिलं, जेणेकरून ना थोडंसं बघा ती कांड्या व्यवस्थित पेटल्या जातात आणि सुगंध वातावरण जे आहे ते निर्माण होतं. अशा वेळेला पूजा करायला किंवा कुठलंही काही करायला मन प्रसन्न राहतं. त्यामुळे मग अगरबत्ती पण लावून घेतलेली होती, आधीच पूजा झालेली होती.
पाट ठेवलेला आहे पांढरं शुभ्र वस्त्र, कारण पांढऱ्या वस्त्राचा किंवा फुलाचा मान असतो त्यामुळं. बाकी नागवेलीची पानं, मला खूप डेकोरेशन छान करायचं होतं, पण जसं म्हणलं की मला साहित्य अभावी जेवढं होतं तेवढ्यात मी केलेलं आहे, कारण काहीच फुलं नव्हती. थोडंसं आदल्या दिवशी जे एखादं फुल राहिलेलं होतं ते थोडंसं मी असं पद्धतीनं ठेवून घेतलेलं आहे. ही जी पिंडी आणलेली होती ना, ज्या ताईनं मला सांगितलेलं होतं की तांदळाच्या डब्यामध्ये, म्हणजे तुम्ही जोपर्यंत त्याची पूजा करत नाही, म्हणजे प्राणप्रतिष्ठा करून स्थापना करत नाही तोपर्यंत ना ती पिंडी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची, मोकळी ठेवायची नाही. म्हणून मग मी देवघरामध्ये मी तांदळाचा एक डबा भरून ठेवलेला असतो, त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. आता 3 आठवडे झाले मी पिंडी आणून. त्याच्यानंतर मग अभिषेक केलेला आहे. दही, दूध, तूप, साखर, मध हे जे 5 पदार्थ जे असतात ना ते मिक्स करून, बरेच जण काय करतात सेपरेट सेपरेट अभिषेक करतात, पण मी आपलं रेग्युलर जशा पद्धतीने मी महाराजांचा वगैरे करते ना त्या हिशोबानं मी अभिषेक करून घेतलेला आहे. कोमट पाणी वापरलेलं आहे. आणि कोणताही अभिषेक असू दे किंवा काहीही असू दे किंवा पूजा असू दे, आपल्या तोंडामध्ये नामस्मरण सतत चालू ठेवायचं. आता हे श्रावण महिना आहे, सोमवारची जर असेल पूजापाठ तर आपण एक सलग बघा भोलेबाबाचंच नाव घेतो की ओम नमः शिवाय. आता त्याच्यानंतर सगळं मी पूर्ण क्लीन करून घेतलं आणि गळती लावलेली आहे. मला कमेंट होत्या की सोनाली हे स्टँड बारीक झालं, पिंड मोठी झाली, वरचा <laughs> भांडं जे आहे तो तांब्या गळती ती छोटी झाली. आता बघा मी तुम्हाला व्यवस्थित क्लिअर तेवढ्यासाठी दाखवलं. मला वाटतं की तेवढ्याच तेवढं बरं आहे, म्हणजे तेवढंच छोटूसं आपलं. तोपर्यंत जोपर्यंत ती गळती होते तोपर्यंत आपलं जे काय नामस्मरण असतं ते करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा सगळं स्वच्छ करून घेतलं. भोलेबाबाची बरीचशी सेवा मी मुंबईच्या आईला विचारूनच केलेली आहे, कारण तिला खूप साऱ्या गोष्टी माहीत आहेत, कारण ती या सेवेमध्ये कितीतरी वर्ष झालं, कमीत कमी 15-20 वर्ष झालं असेल. असं छान कापड अंतरलं, त्याच्यावर थोडंसं तांदूळ आणि मग आपली जी पिंडी आहे ती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर फुलं, जो गजरा होता तो वाहिलेला आहे आणि बेलाची पानं. बेलाची पानं आपल्या घरातले आहेत, आपल्या घरात झाड आहे. फक्त बेलपान वाहताना उलटं वाहिलं जातं, अन्यथा मला कमेंट येतील तर त्याचा मान जो आहे तो उलटाच आहे, म्हणजे पालथं वाहिलं जातं आणि त्याचं टोक जे आहे ते दक्षिणेकडे आणि जे पानांची टोक आहे ते उत्तरेकडे. बाकी खूप सारे अजून पण कमेंट होत्या, त्या त्या पण मी फॉलो केलेल्या आहेत. आता पूजा वगैरे सगळी झाली आणि मग जी काय माझी सेवा होती ती संध्याकाळी होणार होती, त्यामुळं छोटीशी आरती जी आहे ती माझी मी करून घेतलेली आहे. अशाही कमेंट होत्या की ताई आम्हालाही पिंडी आणायची आहे आणि आम्हालाही स्थापना करायची आहे. आणि हो, लाईट गेलेली होती, मी अंधारात गेलेली होती, कारण सोमवारचा दिवस असंच असतं, काहीतरी कामं वगैरे निघाली तर त्या दिवशी ऑफ घेतात, म्हणजे लाईटीची कामं करण्यासाठी. आता लाईट आलेली आहे, आता तुम्हाला व्यवस्थित क्लिअर असं दिसत असेल. तर ही होती माझी साधी सिंपल पूजा. पण ज्यांना अजूनही बाबा पिंडी आणून स्थापन करायची आहे घरात, तर त्यांना सांगेन की अजूनही वेळ आहे, अजूनही 3-4 सोमवार आहेत, तुम्ही आणून स्थापना करू शकता तुमच्या घरामध्ये.
ओके, आपली पूजा वगैरे झाली आणि आता ना मी चालली आहे सागरच्या घरी. कोणीतरी बांगड्या भरायला आले, पोरगं हाका मारायला लागले, खूप उशीर झाला. आत्या बांगड्या भरायला, आत्या बांगड्या भरायला.
म्हणजे चला बांगड्या भरून येऊया. श्रावण महिना आहे आणि हा म्हणतात शुभ असतं श्रावणामध्ये बांगडी वगैरे घातलेलं. बघूया. शेरूला सोडलं, पोरं सकाळी गेली ती म्हणून सोडलं की येतच नाही शेरू, स्वतःहून अजिबात येत नाही. आला बाबा, आला आला, ये ये इकडं. बस इथं, इथं बस, बस इथं, खाऊ देते मी. तू भरलीस? अगं बाई, आणि ते मागच्या बांगड्या? जशी श्रावणाला सुरुवात होते ना तसं एक बघा, आता हे कोणाच्यात आहे मला सांगा, की श्रावणामध्ये शक्यतो हिरव्या बांगड्या ज्या आहेत ना बऱ्याच जणी भरून येतात. आता हे आपले कासार जे आहेत त्यांच्याकडून जे परमनंट ठेवणारे असतात ते भरून घेतात आणि जे काडघालीचे असतात, जसं मी आधी पण काडघालीचे होते, मी असं रेग्युलर नव्हते घालत, पण मला कमेंट आले की हिरवी बांगडी एक दोन का होईना ताई हातामध्ये ठेवा. आता म्हटलं पूर्णपणे आता आपला हा श्रावण महिना सेवेमध्येच जाणार आहे, त्यामुळे मी यांच्याकडून भरून घेणार आहे. पण कोणत्याही ताई काडघालीच्या असतील किंवा तेवढंच सणापुरतं सोमवारचं घालत असतील तर त्यांना सांगेन की या महिन्यात जरूर तुम्ही बांगड्या खरेदी करा, कारण हिरव्या बांगड्यांचा खूप मान असतो श्रावणामध्ये तर स्पेशली. आता आमच्याकडे असं आहे, तुमच्याकडे कसं आहे बघा.
होय होय.
आणि ह्या कशा आहेत?
50.
नाही, मी ब्लूजच घालते, मला काड घालायचे
नाही, काड घालायच्याच बऱ्या.
हा.
मी पण तशाच घेतल्या त्या.
घालताय काय सांगताय? मला नंबर देऊन जात जावा, म्हणजे कसं माझ्या परवा आजी आलती, तिला भरायचं होत्या, खरं तिकडे न्यायचे तुम्हाला राहायचं.
ते गाठ पडलं ह्यांचं माझं म्हणजे खाली जावा म्हणलं, ते आमच्या मम्मीला आणि वहिनीला भरायला.
हा. चालेल.
ते दिलं नाही.
नको, ह्या हातात छान, ह्या हातात बास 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 बास. काय करायचं एवढं एक्स्ट्रा?
हात मग कसं छान वाटायला लागला. बांगडी शिव बांगडी.
मला एक आज नवीन गोष्ट इथं ऐकायला मिळाली. आता समजा तुम्ही नवीन बांगड्या भरल्या आणि जुन्या बांगड्या असतील तर आपण त्या फोडायच्या नाही आहेत, तर हे जे कासार असतात ना त्यांच्याकडूनच ते फोडून घ्यायच्या म्हण. म्हणजे आता ही गोष्ट मला आज इथं माहीत पडली, मी तुम्हाला ती शेअर करत आहे. तर आता मी तिकडून बांगड्या घालून आले. ही बांगडी मला आवडते. बऱ्याच जणांचं हिरवे कलर म्हणजे ग्रीन एकदम किंवा शेवाळी कलर असे कलर असतात, पण मला हा कलर आवडतो. मी रात्री मेहंदी लावायचं म्हणलेलं होतं, पण ही वेळ झाला खूप, म्हणून म्हणलं जाऊ दे तिकडं. तर कसं लागतात आईच्या हातचे शाबू खिचडी खिचडी. तर आज बघा मला आईच्या हातची खिचडी खाता म्हणजे खायला मिळते. लाईट गेले आणि <laughs> मिक्सर बंद. ए जरा चावून खा बरं का शाबू, कारण ते पचायला जरा जड असते. मला आई थोडी आण बरं का.
मी एकदा म्हणलेलं बघ व्हिडिओमध्ये पण की आईचा हातचं शाबू खूप छान असतोय.
हम्म. आईच्या हातचा.
हा, तुला कुठं आहे? तुझं घे ना, ठेव तुझं आण ताट.
हाय की मग ते आणते ही दही घे, दही घे. कशात शाबूत घातली?
हा, तू शाबू साखर घालते ना?
आज घातल्या ग, पोरं बिरं खाते ते म्हणून ग.
पुन्हा एकदा सगळ्या माझ्या ताईंचं मनापासून स्वागत आहे. संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले आहेत आणि मी आणि आई थोडंसं बसलोय. आता जायचं आहे स्वयंपाकाला, स्वयंपाकाची तयारी वगैरे करायची. पण आईनं गरम गरम चहा करून दिलाय. डोकं एक विनाकारण उठलेलं आहे माझं मस्तक. त्यामुळे आईनं गरम गरम चहा करून दिला. आज आईने खिचडी करून दिली. आता उद्या जाणार म्हणते. तुमचे दादा पण म्हणले राहा अजून एक 2-4 दिवस, तर नाही म्हणते, बाबांच्या जेवणाचा हाल येत आहे, पुन्हा आणि गौरी गणपतीला यायचं आहे.
हा, येणारच आहे ग.
मग ते म्हणाले बाबांच्या जेवणाचा हाल म्हणजे आता बघा आमच्या वहिनी घालतात तिथल्या शेजारच्या, आमच्या चुलत वहिनी घालतात, पण ही कशी म्हणते त्यांना पण कामं भरपूर असतात, शेतामळ्यातली कामं असतात आणि त्यांनी पोरं शाळेला आणि त्यांनी सकाळ संध्याकाळ देणं, बास दिलं तेवढं खूप उपकार झाले, मदत खूप झाली म्हणते.
तर तीन तर काय करायचं पोरं शाळेला. हा, तेच तर.
आता मी जाते. मग ठीक आहे म्हणलं, कारण तिचं पण काहीतरी एक असं आपण समजून घ्यायला पाहिजे. 8 दिवस मिळाले, नशीब आमचे बाबा ग बसले.
बाबा बी आणि सुजिताला ताप होती का नाही, मग तेवढे 4 दिवस जावा म्हणते मी करते, हेच उपकार झाला म्हणायचं नाही का नाही.
हो, हार्दिक असता तर मग काय प्रॉब्लेम नव्हता, पण हार्दिक त्याच्या आजोळी असतो, त्यामुळं मग ही मिळत नाहीये, सपोर्ट घ्यावा लागतो.
हम्म.
नाहीतर मग ती जर फॅमिली असती तर मग काय प्रॉब्लेम नव्हता. आता गौरी गणपतीला तर आहेत का कोण?
ती गौरी गणपतीला येणार आहे की, बड्डे नाही का हार्दिकचा?
संदीप येणार आहे का त्यावेळेला?
आता काय करते कोणास
संदीप जम्मूला असतो. मला खूप कमेंट असतात, सागर तुझा सख्खा भाऊ आहे का? हो, मी 1 नंबरला, सागर 2 नंबरला, संदीप 3 नंबरला.
ठाऊक.
सागरचं लग्न झालं, सागरची फॅमिली इथं आहे. संदीपचं लग्न होऊन संदीपला एक मुलगा झालेला आहे, नवीन ताईंसाठी सांगते. आणि संदीपचं पोस्टिंग आता जम्मूला आहे, पण तिकडे फॅमिली नेलेली नाही आहे, त्यामुळे फॅमिली जी असते ते तिकडं माहेरी असते. म्हणजे मी कारण पण सांगितले त्याच्या मागचं की आमचं आडरानात घर आहे, त्यामुळे लहान म्हणजे आता 2 वर्षाचं होतंय बाळ, मग त्यांना वाटतं की बाबा थोडंसं इन्सिक्युअर आहे तो एरिया, त्यामुळे मग ती तिकडं असतात.
बारक पोरगा आहे दवाखान्याचं ते.
मग ही दोघंच असतात. आणि गोंधळ असा आहे ना की हिला यायचं कुठं जायचं म्हटलं तर त्या गोष्टीमुळं जमत नाहीये सगळ्यात.
हम्म.
हे चहा प्यायला या, तुम्हाला चहा प्यायला याच म्हणले नाही, पण छान झालाय चहा, छान झालाय चहा.
या सर्व लेकीनं हा.
मी आज चहा घेते, चहा बंद केलेला होता,
पण चहा घेते, कारण डोकं एवढं दुखायला लागलंय ना की मगाशी आई डोकं दाबत होती माझं, म्हणली मला तुला जरा गरम चांगला चहा करून देते, थोडंसं चहा पी म्हणजे कमी येईल. त्यात गोळी उपवास असल्यामुळे कुठली आपण खाऊ शकत नाही आहे, कारण उपवासाचं मी नाही खात गोळ्या वगैरे. मग तिला म्हटलं ठीक आहे चहा करून दे, आज किती दिवसातून चहा घेते.
तू बंद केला पण मी माझ्या पुरता तर करते रोज, मला लागतोय आता दोन तीन.
मी बंद केलता, माझा बऱ्यापैकी मला फरक जाणवतोय चहा बंद केल्यानंतर.
होय, घेच डोकं हे दुखायला लागलं काय.
काही प्रोडक्ट मी जे घेत होते ते संपलेले आहेत, त्यात कमेंट पण आल्या, ताई नको ग घेऊ, नको ग घेऊ, नको ग घेऊ. मग त्याच्या वाटीच आता ग्रीन टी आणता येईल, आता डीमार्टला गेल्यावर बघूया. तुम्ही म्हणताय तसं आता एवढ्या सगळ्या रिक्वेस्ट आहेत, नको ते घेऊ, नको ते घेऊ, तर मग ठीक आहे बाकीचं बघूया. पण ते मी चहा स्वरूपात जे घेत होते ना त्याला खूप विरोध आला आणि ते संपलेलं पण आहे माझं, आता आणायला पण कोण नाही. तुमचे दादा तर त्यांच्या कामामध्ये आहे, त्यामुळे मला आणून द्यायला पण कोण नाही.
लेकीनो तुम्ही कसं आहे, बरं आहे का?
आणि तुला भरपूर प्रेम देण्यात आलं, भरपूर म्हणजे भरपूर. या आठवड्याभरात ना ज्या कमेंट होत्या त्या तुझ्यावरच होत्या भरपूर.
होय हां हां. माझी लेकी मला मस्त प्रेम करते त्या, माया करत्या.
नशिबानेच.
मी नशीबवान आहे वाटलं बाई, मस्त वाटलं ग खाऊन निवांत आयुष्यमध्ये वाटलं. हाय म्हणलं आता सुजिता स्वयंपाक करून देते म्हणजे.
बाबांचं आमच्या कसं आहे सांगते, सकाळी एक टायमिंग आहे आणि संध्याकाळी एक टायमिंग.
संध्याकाळी नंतर हां
सकाळी 10च्या आत ना, सकाळी 10च्या आत, कधी 7ला, कधी 8ला, कधी 9ला, म्हणजे सकाळी 10च्या आत ते जेवण पाहिजेलच आणि संध्याकाळी 9च्या आत पाहिजे, जास्त पुढे नाही जाणार. 9 म्हणजे 8:30 लय झालं मी म्हणेन.
लय झाला 8लाच, पण मध्ये आणि काय नाही, एक बिस्किट नाही, नाश्ता नाही, चहा नाही, पाव नाही.
आधी मधी एक नख सुद्धा काय खाणार नाही, प्रॉपर जेवत. आणि खरं गावाकडचं हेच योग्य आहे. आम्हीच आहे आगडबंब, कधी पण काय पण खातोय, नाश्ता कधी पण करायचा, जेवण कधी पण करायचं, आधी मध्ये काहीतरी खायचं.
कधी पण खातोय आम्ही. त्यांनी नाहीत खात ग.
यानं काय होते ना, पित्ताचा प्रॉब्लेम म्हण किंवा खूप साऱ्या गोष्टी होतात.
हम्म
पण ते जे आहे ना गावाकडचं एक प्रॉपर टाइम.
हम्म. त्यांनी बिस्किट नाही, पाव नाही, कुठलं काही सुद्धा नाही, चपाती नको, नुसती ज्वारीची भाकरी आणि एका भाजी किंवा हां
नाही, काही नाही. हा चपाती पण नाही कुठलं तुमचं नवीन. मी आता आल्यानंतर इथं नवीन जुनं घालते आणि एवढं आवडीन खात नाहीत
शेवाळ्याची खीर खाय नाही, शिरा खायला नाही, उपीट खायचं नाही, काय नाही बाबा.
नुसत्या भाकरी.
नुसते ज्वारीच्या भाकरी गरम आणि भाजी कशाची तर पाहिजे.
हा. तुझं?
माझं काय कसं घावल तसं खायचं. चहा बी खायचं, बिस्किट खायचं, पाव खायचं, उपीट खायचं, कांदं फळ खायचं, शिरा गरा काय असेल ते, पोरांसंग काय असेल ते खायचं.
रोज डेली ठरलेल्या कमेंट, दादा कुठं आहेत, दादा कुठं आहेत, ताई दादा दिसत नाहीयेत. काही जण म्हणतात दादा कधी दिसणार ग, आम्ही मिस करतो. एक ताई तर म्हणतो ती दादा शिवाय ब्लॉग तुझा अपूर्ण आहे.
हां
ते बरोबर आहे त्यांचं सगळं. दिसतील अजून थोडासा दिवस थांबा, नक्कीच दिसतील, कारण कामामध्ये बिझी आहेत त्यामुळे. याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक जो होता त्या स्वयंपाकाच्या मी तयारीला लागलेले होते आणि उपवास होता त्यामुळे आईने मुलांना सुद्धा चहा बनवलेला.
करू लागले तर मळून मळून
ज्यांचं माहेर घराच्या जवळ आहे त्यांना बरं आहे?
कशाचं बरं?
का का ग नाही बरं?
नाही.
का?
कुठलं काय लांब असेल तेच बरं असते, जवळ असतं कुठं काय.
बघितलं, म्हणजे लेक पण लांब असलेलीच बरी असते.
होय की, जवळ असल्या कुठलं ग बाई, लेक असू दे नाही तर सून असू दे, नाही सासू असू दे, नाही आई असू दे.
म्हणजे आता समजा तू इथं जवळपास असती राहायला तर तेवढी गोडी राहिली नसती.
कुठलं ग?
घ्या ऐका यांचं.
असो, आपल्यापेक्षा जे वयानं मोठं असतं त्यांचे अनुभव जास्त असतात, त्यामुळे आईला जास्त अनुभव आहेत आणि माहीत आहे, आपण बघतो सगळीकडचं की जेवढं अंतर असेल तेवढं बरं असतं. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. तुमचे मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.